पुण्यातल्या मामाच्या हत्येप्रकरणी मामीलाच अटक करण्यात आलेली आहे. पैशांच्या अधिकारासाठी मामीनं मामाची सुपारी दिल्याचं उघड झालंय. बॉयफ्रेंडसाठी कुंकवाच्या धन्याला संपवण्यात आल्याचा प्रकार पुण्यात घडलेला आहे. सतीश वाघ हत्या प्रकरणात आतापर्यंत नेमकं काय काय घडलंय आणि त्यांच्या पत्नीला कशा पद्धतीने अटक करण्यात आली, पाहूया त्या सगळ्या संदर्भातला हा सविस्तर रिपोर्ट. मामाच्या हत्येचा कट मामीने रचला, बॉयफ्रेंडसाठी कुंकवाच्या धन्याला संपवला, आमदाराच्या मामाला संपवणारी मामी गजाआड. पुण्यातल्या हडपसरच्या सतीश वाघ हत्या प्रकरणात मोठी माहिती समोर आली आहे. एका आमदाराचा मामा असलेल्या सतीश वाघ यांची हत्या मामीनं घडवून आणली आहे. पैसा, अधिकार आणि बॉयफ्रेंडच्या नादाला लागून मामीनं स्वतःच्याच कपाळाचं कुंकू पुसलंय. निवडणुकीनंतर सतीश वाघ यांची अपहरण करून हत्या झाली होती. या हत्येमागं राजकीय हेतू असावा असा सुरुवातीला पोलिसांचा अंदाज होता. पण जेव्हा पोलिसांनी प्रकरणाचा सखोल तपास केला तेव्हा मिळालेली माहिती पोलिसांना चक्रावून टाकणारी होती. सतीश वाघ यांची हत्या त्यांची बायको मोहिनी वाघ हिनंच घडवून आणली होती. सतीश वाघ हे पैशाचे व्यवहार मोहिनीला करू द्यायचे नाहीत. शिवाय दारू पिऊन सतीश वाघ सतत मारहाण करायचे. त्यामुळे मामी मोहिनीनं त्यांच्या हत्येचा कट रचला.
संबंधित महिलेला जो त्यांच्या नवऱ्याकडनं होणारा जो त्रास आहे त्याच ते एक कारण आहे. त्यांच्याकडनं होणारी जी मारहाण होती रोजच्या स्वरूपातली, आर्थिक व्यवहारसुद्धा आपल्या हातात यावेत या प्रकारचा सुद्धा त्यांच्या स्टेटमेंटमधनं आतापर्यंत निष्पन्न झालेला आहे. त्याचासुद्धा पुढे आता तपास आम्ही करू.
मामी मोहिनी वाघ हिचा भाडेकरू अक्षय जवळकर हिच्याशी प्रेमसंबंध निर्माण झाले होते. प्रेमसंबंधात सतीश वाघ अडसर ठरत होता. त्यामुळे अक्षय आणि मोहिनीनं सतीश वाघ यांना संपवण्याचा निर्णय घेतला.
यातला प्रमुख आरोपी अक्षय जवळकर आहे, ज्याने ह्या कटामध्ये पूर्ण सहभाग आणि पूर्ण प्लॅनिंग केलेलं होतं. त्याच्यासोबत या महिलेचे संबंध असल्याचं सुद्धा तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी कबुलीसुद्धा त्यांच्या जबाबामध्ये आता दिलेली आहे.
मोहिनी वाघ हिनं अक्षय करवी पाच लाखांची सुपारी दिली होती. या हत्या प्रकरणात एकूण सहा आरोपींना अटक करण्यात आली आहे.
कट टाकणाऱ्यांमध्ये दोन प्रामुख्याने आहेत. त्यांची पत्नीचा काल आपण अटक केलेली आहे आणि अक्षय जवळकर जो दुसरा मूल व्यक्ती आहे, हे दोघं ज्यांनी त्यांचा प्लॅनिंगमध्ये पार्ट आहे आणि इतर जे चार आरोपी ज्यांनी किडनॅपिंग केला आणि नंतर मर्डर केला ते चार आरोपी असे प्लॅ एक्झिक्युशनमध्ये आहेत.
सतीश वाघ यांच्या हत्येचा तपास पोलिसांसाठी मोठं आव्हान होतं.
एका आमदाराचे सतीश वाघ मामा असल्यानं हाय प्रोफाईल हत्येचा तपास करणं मोठं आव्हान होतं. पोलिसांनी या प्रकरणात सतीश वाघ यांच्या बायकोलाच जेरबंद केलंय. पैसा, प्रियकर आणि सत्ता याच्या मोहात मोहिनीनं स्वतःच्या नवऱ्याचाच घात केल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. निलेश खरमरेसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, Pune.